मला काही कळत नाही की आता अचानक हे सगळं पाण्याचं काय आवश्यकता आहे आणि दोन श्लोक फार चांगले आहेत मला पण चंचू प्रवेश पाहिजे कशाला ज्ञानेश्वराचे श्लोक चांगले नाही आहेत का तुमच्याकडे नाही संत तुकारामाचे अनेक संतांचे आहेत कबीराम पासून सगळ्यांचे आहेत ही गोष्ट लोकांना नको आहे त्याचा चंचू प्रवेश का करायचा आपण त्याच्या पाठीमागे काय चाललेलं आहे हे शोधलं पाहिजे आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की बहुजन समाजाचा मंत्री असलेले आमचे दीपक केसरकर त्याची भलामण करतात हे तर मला अतिशय दुःखदायक वाटत मी तर या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो आम्ही त्यांना विरोध सुद्धा करणार आमच्या पक्षाच्या पक्षाच्या मिटिंगमध्ये सुद्धा मी सांगितलं आम्ही त्याला विरोध करणार समता परिषदेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही त्याला विरोध करणार समता परिषदेच्या प्रत्येक रॅलीमध्ये आम्ही हा मनुष्यमती जाळण्याचा कार्यक्रम केलेला आहे ते आपल्याला तुम्ही माहिती असेल पाहून घ्या तुम्ही आणि आता सुद्धा आम्ही तो करू प्रश्न पाहिला तो, तो दुसरा की या आपल्या जितेंद्र आव्हाड असं आहे जितेंद्र आव्हाड एका चांग चांगल्या भावनेने तिथे गेले काही झाले असेल काही झालं असेल पण त्यांची असे भावना चांगली होती की मनुष्यमती जाळली पाहिजे त्याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही परंतु चुकून त्यांनी जे आहे बाळा बाबासाहेबांचा सा फोटो असलेले जे काही पोरुष्स होते त्याचं आणखी काय होतं मला काही कळत दिसत नाही अजून पण त्यांनी फाडलं असं आणि ते चित्र तिकडे लोकांच्या समोर केलं फाडलं काय आहे ते पण पाहिलं नाही त्यांनी आणि सगळ्यांनी ते तसंच त्याचं तस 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 अनुकरण केलं पण त्यांनी जे आहे नंतर माफीसुद्धा मागितली मला असं वाटतं की त्यांची भावना जी आहेत आपण लक्षात घेतली पाहिजे तेव्हा ते आपल्या आमच्या विरोधी पक्षातले आहेत म्हणून त्यांना त्याच्यावर टीका करण्याचा अर्थ नाही आणि त्यामुळं जे आहे हा मूळ मुद्दा जो आहे की आम्हाला मनुस्मृतीचं जे आहे चंचू प्रवेश नको आहे शिक्षणामध्ये हा फोकस दूर होईल आणि फक्त तो जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड हे सगळं सुरू होईल आणि म्हणून माझे आपल्या सगळ्यांना जे आहेत बहुजन समाजातले आणि या मनुस्मृतीला विरोध करणारे जेवढे म्हणून आहेत दलित समाजाचे असतील आदिवासी असतील ओबीसी असतील मराठा असतील ब्राह्मण समाजातल्या असतील महिला सगळ्यात टोटल या सगळ्यांनी जे आहे या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे की मनुस्मृतीचा चंचू प्रवेश शालेय शिक्षणात नको बाकीचं जे आहे नाहीतर आपण बल महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स डोडे टी सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा